महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ ही महाराष्ट्र राज्यात रस्त्यावरून प्रवासी वाहतूक करण्यासाठी स्थापन झालेली राज्य सरकारची कंपनी आहे. एसटी महामंडळ महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ ही महाराष्ट्राची राज्य चलित बस सेवा आहे. ती महाराष्ट्रातील शहरे आणि जिल्ह्यांना जोडते, तसेच इतर राज्यांमध्येही सेवा पुरवते. असं असलं तरी महाराष्ट्रात एसटी महामंडळाच्या बसच्या अपघाताच्या मालिका सुरूच आहे. कुठे मोठे अपघात तर कुठे छोटे मोठे अपघात हे सुरूच आहे. अशातच काल दिनांक 2 ऑगस्ट रोजी 2025 रोजी मलकापूर ते कु-ह्रा मार्गाने जाणाऱ्या महामंडळ बसच्या हरसोडा गावाजवळ ड्रायव्हरचे वाहनावर नियंत्रण सुटल्याने ड्रायव्हरने बस एका झाडाला धडक दिली. या अपघातात बसमधील अनेक प्रवासी जखमी झाले आहे. या जखमींना प्राथमिक उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. अपघातग्रस्तांना बसमधून काढण्यासाठी को-ह्राळा गावचे माजी सरपंच प्रवीण भाऊ कांडेलकर यांनी अपघातग्रस्तांना मदत केली व रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्यात मदत देखील केली आहे.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.